शिवराय पब्लिक. तर आता मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर तुम्ही म्हणत असाल मित्रांनो की भाई तू हर वेळेस ब्लॉग वावरातूनच का स्टार्ट करतो? कारण भाऊ आपल्याला इथं करमते, कंटेंट माझा सगळा इथंच आहे, त्यामुळे स्टार्ट करतो. आणि घरचा विषय कसा आहे माहिती आहे का, मी म्हणजे आता व्हिडिओ म ब्लॉग जो काढतो ना ते कोणाला माहीत नाही आहे. मग मुकाट्या मुकाट्याने ना शेती आल्यानंतर मुकाट्या कोणी नसलं की इथं ब्लॉग स्टार्ट करत असतो. आणि घरी कसं आहे, घरी घरी जर ब्लॉग स्टार्ट केला मग घरचे म्हणतील अरे हे काय बोलायला तू, हे काय तयार करायला लागलो ते. त्यामुळं कसं आहे पब्लिक, त्यामुळं मी आहे ना ब्लॉग म्हणजे सहसा शेतातून स्टार्ट करतो. म्हणून आता सुरुवात केलेली आहे मी ब्लॉगला. तर शेतामध्ये आलेलो आहे. आता आपल्याला आज आहे ना खूप कामं येतं, म्हणजे आज पप्पा आणि ते सगळे गेले फवारायला. मग आता ढोराचं चारा पाणी चारा नेणं सगळं मलाच करणे. तर आता आता वाजले जवळपास अकरा वाजलेत आता. आणि पप्पा सकाळी सकाळी सोडले होते जरासे ढोरं, त्यामुळे आज जरा लेट सोडले तरी काही विषय नाही. तर आता वाजले तर अकरा, जवळपास साडे अकरा पावणे बारा ढोरं सोडून लागतील. इकडं आपली पहा सगळी इथं मस्त आराम करायला इथं. एकदाची टामटूम खाऊन फुगून येत मस्त लगे. इकडं आपला बकासूर, तिकडं मंगूच चरायला आहे. आणि इकडं बकासूरला पहा कुटार दिले, बकासूर भाऊ खाईन आता. फक्त थोडंसं कुटार खा दिलेलं आहे, तुरीचं कुटार आहे बकासूर भाऊला, पण तू बकासूर भाऊ कुटार काय खाईन आता. आणि इकडं आपल्या बैलाला गवत टाकलेलं आहे. इकडं कृष्णा आणि चंगू येतं. कृष्णा हे पहा, ते आमच्या घराजवळ एक राज नावाचं पोरगं आहे, त्यानं पहा कसा कृष्णाला सगळा गुलाल गिलाल चक पायाला, गुलाल नाही स्प्रे वाटते, कडक डक केले पहा ना. कृष्णा मस्त इथं बैलाचं गवत खायला आहे. आणि इकडं आपला चंगू पण आहे. आणि मंगू तिकडं बांधून टाकला आहे. मंगू गवत तिकडं ते खायला आहे, चंगू आपला इकडे इकडे आहे. हे पहा आपले बैल. कृष्णा शे पहा आमचा कृष्णा मित्रांनो. तर आज आहे ना आता याला बांधूनच टाकणं आहे, कारण की त्याला जर तिकडं चारा नेलं ना एवढं धिंगाणा करते, खात काहीच नाही. हे पहा ए पिल्ल्या, इकडं आपल्या म्हशी आहेत मित्रांनो. तर म्हशीचं आता जवळपास कुटार संपलेलं त्याच्या समोरचं. आता मसडील सोडून लागायला सगळ्या ढोरायलाच आता जरा थांबून अर्ध्या एक घंट्यानं, कारण की आता यायला चारा पाणी जर खुर कुटार गिटार टाकलं ना की मग तिकडे गेला खेपाळतात, खात नाही तर नुसते हुंदरतात. तर असा विषय. आणि आपले ट्रॅक्टर घेऊन गेले फवारायला एक, आणि आपलं एक ट्रॅक्टर, हे जुनं ट्रॅक्टर आहे आमचं खूप, म्हणजे हे कसं धक्का प्लेट आहे, त्याला चालू करत असेल धक्का प्लेट आहे, म्हणून आम्ही फक्त नागरणी फटील वापरतो. आणि इकडं आपली ही बसंती आणि आपली राणी शाईन गाडी आमची. तर दोन्ही गाड्या, ती पलीकडची आमची शेजारी मास्तर बापू आहेत, त्याची गाडी येते पलीकडची. आणि तर चला तुम्हाला आपल्या कोठ्यामध्ये नेतो, आपली ढोरं दाखवतो मी. स्किप करू नका ब्लॉग गाईज प्लीज. मराठी माणूस आहे मित्रांनो, वाटलंच तर मी हिंदीमध्ये ब्लॉग काढू शकलो असतो, पण मी आपल्या मराठीतच ब्लॉग काढतो. मी हिंदी टाकलेले होते ब्लॉग, पण मी हिंदी स्किप करून मराठीतच टाकतो मित्रांनो. तर विषय असा की म्हणलं बा ओन्ली मराठी, मराठीलाच पुढे न्यायचं, रिप्रेझेंटिंग मराठी, कारण आपली मराठी कोणाला माहीत नाही आहे किती पॉवरफुल आहे आणि आपली मराठी माणसं किती पॉवरफुल आहेत. तर मित्रांनो याच गोष्टीवर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मराठी माणसाला. तर हे इकडं आपली कृष्णाची आई आहे ती, ज्या जे माझे ब्लॉग बघतात त्याला माहीतच असेल कृष्णाची आई. आणि हे आमचा इकडं गोर आहे, गठुडं, गठुडं म्हणत असं आम्ही याला. आणि तिकडं आपली पलीकडे पिंकी, लहानपणी मी तिचं नाव पिंकी ठेवलं तरी पलीकडची आहे ना, पण काकांनी तिचं नाव ठेवलं मुंडकं. काकाचे नाव अलग राहतात. मी आमच्या त्या गोव्याला कृष्णा म्हणत असतो, काका त्याला म्हणते जडऱ्या. असा विषय आहे मित्रांनो. चक सामसूम लागाले कारण कोणीच लेकरं नाही, कोणी नाही, कोणी नाही. मी एकटा चालवलो आहे शेतामध्ये. तर चला आता जातो थोड्याच वेळात आता ढोरं चारायला.